डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सत्तावीस जुलै रोजीच होणार. आयुक्त यशवंत डांगे, अहिल्यानगर. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा अनावरण सोहळा सत्तावीस जुलै रोजी होणार नाही. याबाबत असा संदेश काही लोकांनी आंबेडकरी समाजात जाणीवपूर्वक पसरवल्यामुळे बहुजन समाज व आंबेडकरी समाजांमध्ये गोंधळ निर्माण झाला होता. या अनुषंगाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समिती संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या वतीने महानगरपालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांची भेट घेऊन सत्तावीस जुलै एकोणीसशे अठ्याहत्तर या ऐतिहासिक दिवशी महाराष्ट्राच्या विधानसभेत मराठवाडा विद्यापीठास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव द्यावे हा ठराव मंजूर करण्यात आल्याने या दिवसाला एक वेगळे महत्त्व असल्याचे सांगण्यात आले.
जी पूर्ण आकृती पुतळ्याची अधिकृत समिती आहे व सर्व समाज बांधव, महिला असतील, युवक असतील, ज्येष्ठ असतील, सर्वांच्या वतीने आज इथं एक बैठक आयोजित केली होती अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण आकृती पुतळ्याचा जो संभ्रम निर्माण झाला की नेमकी तारीख काय आहे, त्यात उभी फूट पडली, तर आज तुम्ही सर्व पाहिलं. मी तुमच्या माध्यमातून पण हे आवाहन करतो की समाजामध्ये चार लोक म्हणजे समाज नाही, समाज पूर्ण या ठिकाणी उपलब्ध आहे. कोणती उभी फूट पडलेली नाही, फूट पडलेली नाही. तुम्ही पण त्या प्रकारच्या कोणत्याही बातम्या प्रसारित करण्यात यावं नाही अशी मी विनंती करतो. व या ठिकाणी आयुक्त साहेबांनी जी आम्ही मागणी केली होती की जो नामांतराचा दिवस आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाचा, त्या तारखेला पुतळ्याचं अनावरण व्हावं, त्या आयुक्त साहेबांनी मान्य केलं, जसं त्यांनी या ठिकाणी जाहीर केलं. आम्ही त्यानिमित्त आमदार साहेब संग्रामभाई जगताप व त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणारे अजितदादा असतील, सर्व भीम आपल्या चळवळीतील नेते असतील, सर्वांचं आम्ही त्या दिवशी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्वागत करून सर्वांच्या माध्यमातून आपल्याला हे सर्व समाजाला, महाराष्ट्रातील पूर्ण जनतेला आवाहन करतो की सत्तावीस तारखेला सहा वाजता त्या ठिकाणी कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित.
ओके.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या लोकार्पणाचा जो सोहळा आहे, या सोहळ्या समिती संदर्भामध्ये जी पुतळा समिती आहे आणि सर्व समाज बांधवांनी आज निवेदनाद्वारे जी मागणी केलेली आहे की येणाऱ्या सत्तावीस तारखेला याचं लोकार्पण घ्यावं, त्यानुसार आम्ही पुढील कारवाई करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी या शहरामध्ये जी गठीत पुतळा समिती होती, माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांनी केलेल्या मागणीनुसार येणाऱ्या रविवारी सत्तावीस जुलै रोजी या पुतळ्याचं आपण लोकार्पणाचा कार्यक्रम घेत आहोत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण दिवस आहे, तर सर्व भीमसैनिकांनी उपस्थित राहावे ही सर्वांना विनंती.
आपल्या आंबेडकर पुतळ्याचं पुनरावरण होत असताना आपल्या सर्व भीम सैनिक महिलांनी सत्तावीस तारखेला उपस्थित राहावे ही विनंती.
सत्तावीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अनावरण आहे, तरी सर्व भीमसैनिकांनी पूर्ण जिल्ह्याभरातून उपस्थित राहावे ही नम्र विनंती. जय भीम, जय महाराष्ट्र.
बाबासाहेबांचे गद्दार यांच्यापासून सर्वांनी सावधान राहायला पाहिजे. सर्वांना तुम्ही सांगायला पाहिजे. असे बाबासाहेबांची गद्दारी करणारे बरोबर महापालिकेमध्ये येतात, आयुक्त साहेबांना घेरा टाकतात आणि तिकडे बाबासाहेबांच्या पुतळ्याला विरोध करतात. अशा भामट्यांना काय करायला पाहिजे? सोड पाय. अशा भामट्यांना का की असे भामटे, अहो त्यांना तारीख नाही माहिती. तुम्ही सांगा सत्तावीस तारखेला काय आहे? कोण-, कोणता दिवस आहे? नामांतरण दिवस आहे. त्या दिवशी आपण पूर्णी बाबांचा पूर्णी पुतळा तिथं आपण आपण उभा करणार आहे. तर या भामट्यांना तेच दिवस नाही माहिती. तुम्ही सांगा ना. अरे भामट्यांना हा समाज म्हणत्या इथं जे आलेला हा प्युअर समाज आहे. आज आयरे गैरे आणि नट्टू खैरे नाहीये. काय? तर तुम्ही हे लक्षात ठेवा. आता तुमचं जे वागणे आहे आणि तुमचं जे म्हणणं आहे ते बंद करा, नंतर निष्कारण घेणे ते घेणे पडून जाते. अरे भामट्यांनो, तुम्ही म्हणता आम्ही आंबेडकरवादी आहे आणि तुम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याला विरोध करता. हा, अरे तुमची लायकी आहे का? अरे तुम्ही बेरड आहे, बेरड. तुम्ही बाबासाहेबांच्या रक्ताचे नाही आहे भामट्यांनो. मी जे इथं बोलतो ना ते बाहेर मी बोलत असतो. मी असं नाही आहे तुमच्या समोर बोलतो आणि बाहेर नाही का असं करत. हे बाबासाहेबांनी शिकवलेलं नाहीये. जे बाबासाहेबांच्या कामामध्ये अडचण आणून त्याला आम्ही निश्चित धडा शिकवणार आहे.